नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय भूगोल भाग दुसरा. आज आपण बघणार महाराष्ट्रातील जिल्हे आणि कमी लांबीनुसार जिल्ह्यांचा क्रम आपण कसा लक्षात ठेवणार आहे ते सांगणार थोडक्यात. बघा, एक लक्षात घ्या, त्यासाठी आपली ट्रिक काय आहे? मुंह में बेटा हिंद नवा. काय ट्रिक सांगितली? मुंह में बेटा हिंद नवा. मग यांना पण बघू कोणता जिल्हा कशा येईल. बघा, लक्षात घ्या इकडं. मु म्हणजे मुंबई शहर. मुंबई शहर हा सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा आहे. त्यानंतर म म्हणजे मुंबई उपनगर, हे लक्षात ठेवा, मुंबई उपनगर. ब म्हणजे भंडारा. काय म्हटलं? भंडारा. ठ म्हणजे ठाणे. ठ म्हणजे ठाणे. ही म्हणजे हिंगोली. नंदुरबार. न म्हणजे नंदुरबार आणि वा म्हणजे वाशिम. वा म्हणजे वाशिम. या पद्धतीने तुम्ही हे जिल्हे लक्षात ठेवू शकता एकदम कमी वेळात. आणि एक लक्षात घ्या, यांचा आपण किलोमीटर किती आहे ते पण बघून घेऊ. बघा, मुंबई शहरचे किलोमीटर आहे 157 किलोमीटर, मुंबई उपनगरचे 446 किलोमीटर, भंडाराचे 3896 किलोमीटर, ठाण्याचे 4214 किलोमीटर, हिंगोलीचं 4526 किलोमीटर, नंदुरबारचे 5955 किलोमीटर आणि वाशिमचं आहे 5150 किलोमीटर. या पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. Thank you.